ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आजा चलते आजा सर.
हाँ सर, अच्छा क्या रखो बेटा, क्या
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकोणीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस. शिवाजी राजांचा एक महान योद्धे, समाजविभू, समाजभूषण, बहुजनभूषण ज्या नावाने आपण महाराजांना ओळखतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज या मुस्लिम ब्रिगेडतर्फे आम्ही आज सलाम करत आहोत, नमन करत आहोत. ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया रचला, त्या स्वराज्य स्वराज्याच्या पायाच म्हणजे आजच्या या देशाच्या स्वातंत्र्याचा पाया होता. त्यांनी सर्व जाती धर्माला एकवटून जो लढा दिला तो इतिहासामध्ये अजरामर हा लढा आहे. आणि त्या लढ्याला स्मरून छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड याने आज सर्व मुस्लिम बांधवांना, आमच्या भगिनींना घेऊन आज या अभिवादनासाठी आम्ही एकत्र एकत्र आलेलो आहोत. सांगायचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजीराजांनी एका जाती धर्मासाठी काम केलेलं नव्हतं, त्यांनी समस्त भारतीयासाठी काम केलेलं आहे. आणि आज त्यांच्या नावानेच आणि त्यांच्या नावाची इतकी प्रेरणा मिळते की जणू काही आज आपण इंग्रजांना पळवण्यामध्ये फक्त शिवाजी महाराजांचा हा आदर्श होता, त्यांची प्रेरणा होती. जे काही देशात ते आपल्या देशभक्त निर्माण झाले, महाराष्ट्रात देशभक्त निर्माण झाले, त्यांच्या सर्वांमध्ये एकच प्रेरणा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा उभा करावा आणि या इंग्रजांना, मुघलशाहीला आणि निजामशाहीला पळवून लावण्यासाठी सर्व मावळे एकत्र येऊन सर्व जाती धर्माला एकत्र करून जो लढा दिला त्यांनी, त्या लढ्याला आम्ही आज सलाम करतोय. त्यांच्या प्रेरणेला सलाम करण्यासाठी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड पूर्ण आपल्या भगिनीसह इथं जमलेली आहे. सांगायचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एका जाती धर्माकरता किंवा एका याच्याकरता त्यांनी लढा दिलेला नाही आहे, समस्त भारतीयांसाठी ते एक आदर्श होते. अशा या आदर्श राजाला आज आम्ही नमन करत आहोत. या- या- याकरताच आज सर्व आमचे बंधू भगिनी आणि आम्ही पदाधिकारी एकत्र जमून त्यांना या सर्व भारतीय बांधवांना आम्ही शुभेच्छा देत आहोत.